नमस्कार मित्रांनो, Digital Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये योजनादूत म्हणजे मुख्यमंत्री योजनादूत ही योजना काय आहे, यासाठी अप्लाय कसं करायचं किंवा ह्या योजनेची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी जर आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या योजनांची माहिती आम्ही आपणापर्यंत पोहोचू शकतो. तर पहा, मुख्यमंत्री योजनादूत ह्या योजनेची वेबसाईट बघा, महायोजनादूत डॉट ओ आर जी या वेबसाईटवरती तुम्हाला जाऊन या योजनेसाठी ॲप्लिकेशन करावे लागणार आहे. तर ही योजना काय आहे हे आता आपण पाहूया. तर पहा, योजना कल्याणकारी सर्वसामान्यांच्या दारी. तर यानुसार पहा, जर शासनाने शासनाच्या योजनांची माहिती ही लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी योजनादूत नेमणे चालू केलेले आहे. तर पहा, महाराष्ट्र याचं उद्दिष्ट बघा, महाराष्ट्र सरकारने आपल्या नागरिकांसाठी विविध कल्याणकारी योजना आणल्या आहेत. त्याचा एक भाग म्हणून शासन आपल्या दारी हा उपक्रम बघा राबवला गेला होता. त्याचाच हा भाग म्हणून योजनादूत हा उपक्रमाचा विस्तार आहे, या ज्याचा उद्देश सामाजिक बदल घडवण्यासाठी उत्सुक असलेल्या उत्साही तरुणांच्या समर्पित प्रयत्नाद्वारे जनतेपर्यंत पोहोचवण्याचा आहे. म्हणजे शासनाकडून जी शासनाची योजनांची माहिती आहे ही योजनादूत ही लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करणार आहे. तर यामध्ये बघा, यामध्ये ज्या काही अटी आहेत त्या आपण इथं पाहणार आहोत. तर सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे ही जी इंटर्नशिप आहे ही सहा महिन्यांच्या कालावधी असणार आहे. सहा महिन्यांसाठी योजनादूतची नेमणूक असणार आहे. यासाठी बघा पन्नास हजारापर्यंत योजनादूत नेमले जाणार आहेत आणि त्यांना दर महिन्याला दहा हजार रुपये त्यांना मानधन मिळणार आहे. तर पहा, यासाठी पात्रता अटी काय आहेत तर हे आपण पाहूया. तर वयोमर्यादा हा अठरा ते पस्तीस वयोगटातील उमेदवार असावा, कोणत्याही शाखेचा किमान पदवीधर असावा, उमेदवाराला संगणक ज्ञान असणं आवश्यक आहे, उमेदवाराकडे अद्ययावत मोबाईल असणं आवश्यक आहे, उमेदवार हा महाराष्ट्राचा रहिवासी असणं आवश्यक आहे.
उमेदवारांचे आधार कार्ड असावे व त्यांच्या त्याच्या नावाचे बँक खाते आधार संलग्न असावे, म्हणजे आधार कार्डशी लिंक असणं गर गरजेचं आहे. तर याचे फायदे बघा काय होणार त्यांना, तर प्रत्यक्ष कामाचा अनुभव मिळणार आहे, दलाचा भाग होण्याची संधी आहे, तसेच विद्यावेतनातून युवकांना आर्थिक सहाय्य राहणार आहे आणि शिकण्याबरोबरच कौशल्य विकास सुद्धा यामध्ये होणार आहे आणि सरकारी कामकाजाचा अनुभव देखील येणार आहे. तर ही पहा, ही जी योजना आहे यासाठी सहा महिन्यांची नेमणूक राहणार आहे. तर यातनं वरील प्रमाणे जे कामांचा अनुभव येण्यासाठी किंवा विद्यावेतनातून युवकांना आर्थिक सहाय्य मिळण्यासाठी याचं उद्दिष्ट राहणार आहे. तर याच्यावरती नोंदणी कशी करायची ही संपूर्ण माहिती बघा इथं दिलेली आहे. तर आपण ते थोडक्यात पाहू. योजनादूत पोर्टलवरती म्हणजे आता आपण जे वेबसाईटवरती गेलो गेलो होतो तिथं तुम्ही भाषा निवडू शकता, मराठी, इंग्लिश. तर यामध्ये बघा योजनादूत म्हणून पन्नास हजार तरुणांची इंटर्नशिपची संधी आहे. तर इथं माहिती पूर्ण दिलेली आहे, तुम्ही इथं पाहू शकता. तर इथं नोंदणी किंवा या ठिकाणी सुद्धा तुम्ही इथं ऑप्शनवरती नोंदणी म्हणून ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला आधार नंबर टाकून व्हेरीफाय या ऑप्शनवरती तुम्हाला जायचं आहे. बघा तिथं आधार नंबर टाकल्यानंतर ना जी प्रोसेस आहे ती या पी डी एफमध्ये, जी पी डी एफ तुम्हाला या ठिकाणी पाहायला येणार आहे. बघा आवेदन प्रक्रिया या ठिकाणी ती पी डी एफ ओपन होणार आहे. यामध्ये तुम्हाला अर्ज कसा करायचा आहे आणि या योजनेविषयी संपूर्ण माहिती दिलेली आहे. तर युथ नोंदणी यामध्ये जी प्रोफाईल भरायची आहे तुम्हाला याची संपूर्ण माहिती इथं दिलेली आहे. तर आपण थोडक्यात पाहू. तर पहा, जे तुम्ही उमेदवार नोंदणीवरती क्लिक केल्यानंतर आधार क्रमांक प्रविष्ट करायचा आहे, ओ टी पी पाठवलेल्या नोंदणीकृत फोनची पडताळणी करायची. म्हणजे तुम्हाला जो आधार लिंक आहे त्या नंबरला ओ टी पी दिलेला असणार आहे, तो नंबर टाकून तुम्हाला ते सबमिट करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला अर्जदाराची माहिती इथं भरायची आहे. त्यानंतर तुम्हाला अर्जदाराने शैक्षणिक पात्रता प्रविष्ट करून प्रोफाईल पूर्ण करावी, म्हणजे तुमचे शिक्षणाची इथं पात्रता सर्व संपूर्ण माहिती भरायची आहे. अशा पद्धतीने पहा इथं जी प्रोफाईल आहे, जी प्रोफाईलमध्ये तुमची माहिती तुम्हाला इथं पाहता येणार आहे. आणि तुमच्या रिझ्यूम म्हणजे तुम्हाला जो शैक्षणिक तुम्ही जे इथं माहिती भरलेली आहे त्यानुसार तुम्ही मॅचिंग जॉबची टॅब सुद्धा तुम्हाला इथं दिसणार आहे. तर अशा पद्धतीची बघा इथं माहिती इथं दिलेली आहे पी डी एफमध्ये, हे आपण आता थोडक्यात बघितली. तर ही संपूर्ण माहिती इथं तुम्हाला या वेबसाईटवरती पाहायला मिळणार आहे. तर इथं ओपन रोल मराठीमध्ये काय बघा, योजनादूत संधी म्हणजे तुमच्या गावामध्ये याची वॅकन्सी आहे का, तर ही पहा या ठिकाणी योजनादूत संधी यावरती गेल्यानंतर तुम्ही तुमचा भाग रुरल, अर्बन, शहरी किंवा ग्रामीण निवडायचा आहे. तुमचा जिल्हा तुम्हाला निवडायचा आहे, तालुका निवडायचा आहे आणि तुम्हाला तुमचं गाव निवडायचं आहे. समजा आता मी गाव निवडलं तर ठीक आहे, कोणतंही गाव निवडलं तर या ठिकाणी सर्च ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर पहा इथं तुम्हाला व्हॅकन्सी किती आहेत, number on number of vacancy तर ती एक आहे. मिनिमम क्वालिफिकेशन काय लागणार आहे, bachelor P G and above, म्हणजे बॅचलर किंवा पोस्ट ग्रॅज्युएट आणि त्याच्यावरती जी पोस्ट असणार आहे ती. याचा ड्युरेशन सहा महिने तर हा सर्वांना राहणार आहे. तर इथं तुम्ही अप्लाय करू शकता. हे कधी ज्यावेळेस तुम्हाला इथं तुमचं प्रोफाईल तयार केल्यानंतर पुन्हा इथं लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला इथं तुमचा मेल I D टाकून इथं गेट ओ टी पीवरती गेल्यानंतर तुम्हाला लॉग इन करून ह्यासाठी अप्लाय करायचं आहे. हे आपण थोडक्यात माहिती इथं पाहिलेली आहे. अशा प्रकारे ही योजनादूत तरुण वर्गासाठी चांगली योजना आहे. सहा महिन्याच्या इंटर्नशिपमध्ये भरपूर शिकण्यासाठी या योजनेमध्ये आहे. धन्यवाद.